दरवर्षीप्रमाणे जव्हार ते छाप रस्त्यादरम्यान कोंडीचा पाडा येथील नदीला भयानक रूप आल्याने सरपंच एकनाथ दरोडा संतापले. लोकनियुक्त सरपंच झाप एकनाथ दरोडा हे बहुजन विकास आघाडी जव्हार तालुका अध्यक्ष गेल्या पाच ते सहा वर्षापासून होते. या पाच वर्षात त्यांनी जव्हार ते झाप जाणारा रस्त्यादरम्यान पोंडीचा पाडा येथील कमी उंचीचा प्राचीन काळातील धोकादायक पूल आहे. जून मह जून महिना आला, पावसाळ्याची सुरुवात झाली की दोन ते तीन तास सतत पाऊस पडल्यास पुलावरून चार ते पाच फूट उंचीने पाणी वाहत असते. त्यामुळे जव्हार ते झाप जाणारा गावचा संपर्क तुटून वाहतूक कोंडी होऊन तेथील गोरगरीब आदिवासी नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या पुलाची उंची वाढवण्यासाठी तसेच नव्याने हा पूल उभारण्यासाठी सरपंच एकनाथ दरोडा यांनी सतत प्रयत्न करून संबंधित विभागात पत्रव्यवहार केले, पाठपुरावा केला, आंदोलने केली, तरी याकडे संबंधित विभाग अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्र्यांनी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. या गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करण्याचं मूळ कारण अद्याप जनतेला समजलेलंच नाही. एकनाथ दरोडा हे सत्ताधारी पक्षात नव्हते म्हणून याकडे दुर्लक्ष केलं गेलं असा संभ्रम नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. परंतु आता एकनाथ दरोडा यांनी बहुजन विकास आघाडी तालुका अध्यक्ष या पदाचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला आहे. तरी आज पण त्यांची पोंडीचा पाडा या पुलाची मागणी सतत सुरूच आहे. आता सत्ताधारी पक्षात असल्याने त्यांच्या या मागणीकडे किंवा या धोकादायक पुलाकडे सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी, स्थानिक आमदार, खासदार, जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच संबंधित विभाग लक्ष देतील का अशी चर्चा नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच एकनाथ दरोडा यांनी आज देखील या मागणीसाठी रस्त्यावर उतरण्याची आंदोलने, उपोषण करण्याची तयारी दर्शवली आहे. त्याचबरोबर एकनाथ दरोडासारख्या अनेक समाजसेवकांनी, पत्रकारांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी या पुलाच्या नूतनीकरणासाठी मागणी केलेली आहे, पत्रव्यवहार केलेला आहे. अनेक पत्रकारांनी बातम्या देखील प्रसिद्ध करून शासनाला जागा केलेलं आहे. तरीसुद्धा याकडे शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी, मंत्री महोदयांनी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं दिसून येत आहे. आज रोजी सरपंच एकनाथ दरोडा यांच्या विनंतीला मान देऊन जव्हार तहसीलदार लता धोत्रे मॅडम यांनी या पुलाची पाहणी केली. बघूया आता येणाऱ्या काळात सत्ताधारी राष्ट्रवादीचे पक्षाचे नेते, युवा नेते सरपंच एकनाथ दरोडा यांच्या मागणीला संबंधित विभाग तसेच सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी लक्ष देतील का? जव्हारवरून जहीर शेख.
शासकीय आश्रमशाळा जेवणाच्या डब्याची गाडी कोंडीच्या पुलाला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं आज या ठिकाणीच अडकलेले आहे. हे पाणी ओसरायला कमीत कमी दोन तीन तास जाऊ शकतात आणि आता वाजलेले आहेत सहा. तर मुलाची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. त्यामुळे शासनाने याकडं लवकरात लवकर लक्ष घालणे गरजेचं आहे. बघू शकता आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शाळकरी मुलं, प्रवासी मोठ्या प्रमाणात अडकलेले आहेत.
आपण बघू शकता दोन्ही नदी नदीच्या दोन्ही बाजूला पुलावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. दोन्ही बाजूला लोक या ठिकाणी पाणी ओसरण्याची वाट बघतात. त्यातच शासकीय आश्रमशाळेच्या डब्याची गाडी या ठिकाणी या पुलावरून पाणी जात असल्यामुळे अडकलेली आहे. जव्हार झापच्यामध्ये कोंडीचा पाडा येथे नदीवर आज सकाळपासून पडणाऱ्या धोधो पावसाने आज मोठ्या प्रमाणात या कोंडीच्या पुलाला पूर आलेला आहे. या नदी दोन्ही नदी पेंढरशेत आणि एकंदरीत काळशेती नदी दोन नदीचा संगम या ठिकाणी होतोय. गेल्या पाच पाच सहा वर्षापासून या पुलासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि पत्रव्यवहार करून सुद्धा सरकार या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार पाठपुरावा करून पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग सुद्धा या पुलाकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा करून या ठिकाणी एकंदरीत बघायला गेलं तर दोन आश्रमशाळा, एक आरोग्य पथक आणि जवळपास तीस पस्तीस जिल्हा परिषद शाळा आणि पाच उपकेंद्र, तीन पथकं आहेत. जवळपास वीस पंचवीस हजार लोकसंख्या असताना सुद्धा या पुलाकडे जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करत आहे. तर माझी सरकारला विनंती आहे की या वर्षी, आता हा वर्ष तर गेलाच, परंतु पुढच्या वर्षी तरी हा पूल होईल का हे पाहणे या ठिकाणी गरजेचं ठरणार आहे. कारण हा पूल खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी कवलाळा, झाप, नांदगाव, बोरेटेक, वडोली अशा पाच ग्रामपंचायत मोठ्या ग्रामपंचायती आहेत आणि या पुलावरून पाणी गेल्यानंतर आमचा प्रवास पूर्णतः थांबतोय. गेल्या सकाळपासून पडणाऱ्या धोधो पावसाने हा जो पूल आहे तो मोठ्या प्रमाणात वरून वाहतोय. या ठिकाणी आपण बघू शकता, इकडे जर फिराव तिथे मोठ्या प्रमाणात वाहनं थांबलेली आहेत. हे पाणी ओसरायला जवळपास जर असंच पाणी चालू राहिलं तर दोन ते तीन दिवस हे पाणी असं चालू राहणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जर पेशंट झाला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. या ठिकाणी एकमेव रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमची गैरसोय होते. तर माझी शासनाला विनंती आहे की यावर्षी तरी या पुलाकडे गांभीर्याने लक्ष देऊन सार्वजनिक बांधकाम विभागाने याला मंजुरी द्यावी व लवकरात लवकर पूल व्हावा. अन्यथा या ठिकाणी आम्ही या भागातल्या पाचही ग्रामपंचायतचे सरपंच आणि सगळ्या जनतेला घेऊन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर आंदोलन करू, मोर्चे काढू. धन्यवाद.